आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
खान्देशस्टार सुप्रसिद्ध डायरेक्टर समाधान बेलदार यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व खानदेश नाशिक परिवार या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेले सर्व मीडिया माध्यमांशी बोलताना उत्तर महाराष्ट्र राज्याध्यक्ष दीपक पाटील यांनी मीडिया माध्यमांशी बोलताना सांगितले समाधान बेलदार यांचे पूर्ण जीवन चरित्र. समाधान बेलदार यांनी केलेल्या कामाची त्यांना मिळालेली पावती आज दिसून आली. आजपर्यंत त्यांची फेमस झालेली गाणी लोकांपर्यंत पोहोचली आणि त्यांना मिळालेले प्रेम, आशीर्वाद. समाधान बेलदार यांचा स्वभाव म्हणजे तोंडात साखर पायात साखळी असा स्वभाव. छोटा असो किंवा मोठा असो कलाकार, त्याला पुढे नेण्याचं काम समाधान बेलदार यांनी आजपर्यंत केलंय. मीडिया माध्यम माणसे बोलताना आपले उत्तर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दीपक पाटील यांनी सांगितले. यावेळेस खानदेशातील काही कलाकार उपस्थित होते. सिंगर दीपक पाटील, अभिनेत्री माधुरीताई बेलदार, अभिनेत्री रुपाली रायसिंग, कविराज अरुण महाजन, सिंगर संजय हिरे, अभिनेता सोपान हटकर, अभिनेता भगवान गोपाळ, अभिनेता शुभम कोटमे, अभिनेता लोकेश चव्हाण, अभिनेता दीपक पाटील, अभिनेता भिकन माळी या कलाकारांनी यावेळेस उपस्थिती दाखविली.
तर नमस्कार मित्रांनो, आज माझा वाढदिवस होता. संपूर्ण नाशिक परिवार इथे उपस्थित आहे. तसेच आमचे सिंगर दीपक पाटील दादा, तसेच आमच्या खानदेशस्टार अभिनेत्री रुपाली रायसिंग मॅडम त्या पण आलेल्या आहेत. आमचे श्याम दादा आहेत, खानदेशस्टार अभिनेते आमचे भिकन दादा आहेत, माझी मिसेस अभिनेत्री माधुरी बेलदारे. मित्रांनो, सिंगर संजय दादा हिरे मित्रांनो यांच्या आज यूट्यूब चॅनल चॅनलवरती संध्याकाळी सहा वाजता एक गाणं अपलोड केलं आहे. मित्रांनो, आम्ही संजय दादा तुमचं गाणं अप्रतिम झालेलं आहे आणि पुढील वाटचाल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आमचा नाशिक परिवाराकडून, खानदेश परिवाराकडून. मित्रांनो, एक छोटासा स्वागत समारंभ आमची संजय दादांचा आम्ही करत आहोत. दादा तुम्ही स्वीकारावं मी विनंती करतो. खानदेश स्टार अभिनेता भगवान दादा, मी तुम्हाला विनंती करतो दादांचं छोटं छोटंसं स्वागत समारंभ करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे संजय दादा. दादासाहेब असंच प्रेम असू द्या. तर मित्रांनो, संजय दादांचं गाणं आलेलं आहे, बघायला विसरू नका. खूप छान गाणं झालं मित्रांनो. आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.
संजय दादा दोन शब्द बोलणार आहात.
नमस्कार मित्रांनो, नवीन नवीन कलाकारांना वाव देणारे असे आमचे लाडके डायरेक्टर समाधानदादा बेलदार यांचा आज वाढदिवस आहे. आम्ही यांच्या निवासस्थानी आलो आहे यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार करण्यासाठी. तर नक्कीच मित्रांनो, आई भवानी यांना उदंड आयुष्य देवो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
धन्यवाद दादासाहेब, धन्यवाद.
तर आता सर्व लोकांची एक न्यूज घेणार आहोत, बाईट. तर
Arvachin Maharashtra न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे दीपक दादा. नमस्कार. या फील्डमध्ये तुम्ही कसे आलात त्याबद्दल थोडी प्रतिक्रिया व्यक्त करा.
तर नमस्कार अ, मित्रांनो, नाव माझं सिंगर दीपक पाटील, अ, माझा यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, आज डायरेक्टर समाधान मामा बेलदार यांचा वाढदिवस होता. मामाजी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा मित्रांनो, आमचे मार्गदर्शक पण आहेत, खूप चांगलं असं डायरेक्शन पण आहे. तर मित्रांनो, बरीचशी काही गाणी त्यांची फेमस झाली आहे. अ, दुसरी गोष्ट, खानदेशामध्ये खूप मोठं नाव आहे आणि या नावामागे आज त्यांना मिळालेली पावती मिळालेली पावती आणि हा सगळ्या जमलेला खानदेश परिवार मामांच्या वाढदिवसाला वाढदिवसाला आला आहे. तर मित्रांनो, एकच सांगतो, हा महाराज सांगतात, हा खेळ नव्हे एकट्याचा म्हणून मेळ जमविला. एक संघटना अशी आहे किंवा आमची एक खानदेश नाशिक खानदेश परिवार असा आहे की ते सगळेजण एकत्र येतात आणि या एकत्र येण्यामागे कारण अ, समाधान अ, मामा बेलदार यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि या मेहनतीचे नक्कीच आज दिसून येतं आहे की फळ भेटलेलं आहे. तर अ, नमस्कार, धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्यासोबत एक अजून एक कलाकार जुळून आले आहेत. अ, तर दादांचं नाव अ, आणि तुम्ही कशा पद्धतीने या इंडस्ट्रीमध्ये सुरुवात केली ते सांगा.
माझं नाव मी नितीन राजपूत, खानदेश कलाकार. अ, आमचं एक अ, आतापर्यंत मी चार का पाच सॉन्गमध्ये काम केलेलं आहे आणि आता नवीनच मायमनी अंबिका मन सपनमा रोज येईल हे गाणं मी आताच रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि नवरात्र त्या गाण्याचा शूटही लावणार आहे, म्हणजे नवरात्र ते गाणं येणारच आहे. आणि मामानं आमची ओळख कानेटकर गार्डनला अ, फुलपाखरू म्हणे फुलपाखरू या गाण्याच्या वेळेस मामांची आमची भेट झाली आणि त्यानंतर मामांनी मार्गदर्शन केलं. मामांच्या मार्गदर्शनामुळं चार का पाच गाणे म्हणजे एक काही एक ऊर्जा भेटली आणि एक मा प्रतिसाद भेटला. बाकी सगळं ते सगळं श्रेय मामा यांना जातं. अभिनंदन मामा, आणि असंच सपोर्ट पुढे पण असू द्या.
नक्की नक्की.
हेच एवढं बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एक अ, अजून एक अ, कलाकार जुळून आले आहेत, अ, खूप चॉकलेट बॉय दिसायला. तर अ, दादा, आपले काय नाव आहे?
शुभम कोटमे.
शुभम कोटमे. अ, तर तुमची एंट्री कशी झाली, अ, तुम्ही अहिराणी इंडस्ट्रीमध्ये कसे आलेत आणि तुमचं काय सक्सेस आहे?
नमस्कार. सर्वप्रथम जय खानदेश. सर्वप्रथम आपण या कार्यक्रमानुसार जोडलेत तर सर्वप्रथम मामांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी या मी एक छोटा कालका कलाकार होतो. यूट्यूब आपलं टिकटॉकवर रील्स बनवायचो. तर आमची ओळख एका मुलाने मामांची माझी भेट करून दिली. तर त्यानंतर मामांनी मला एक सॉन्गमध्ये काम दिलं. तर आता दहा दहा पंधरा सॉन्ग झालेले आहेत.
क्या बात.
जय खानदेश. नमस्कार.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एक अजून एक कलाकार आले आहेत. असे कलाकार आले आहेत तर मामांच्या जुन्या टीममधले कलाकार आहेत. खूप आता त्यांचं सॉन्ग ट्रेंडिंगला आले आहेत. अ, नाव आहे त्यांचं सोपान हाटकर दादा. सोपान दादा, तुमची अ, खा खानदेश अ, मध्ये एंट्री कशी झाली या इंडस्ट्रीमध्ये, अ, जरा सांगाल का?
तर मला लहानपणापासून खूप आवड होती साँगची. तर मला मी नाशिकमध्ये आलो आणि एक माडीकर मन लगन या गाण्यात माझी आणि मामाची ओळख झाली. तिथून मी मामाला बोललो, मामाने मला खूप सपोर्ट केला आणि मी आज बी गाणे बनवतो आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनल आहे सोपान हाटकर या यूट्यूब चॅनल आहे. तर मामा खूप आम्हाला सपोर्ट करता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
तर नमस्कार, आपल्यासोबत एक अ, नवीन अ, होतकूर चॉकलेट बॉय तरुण अ, कलाकार आहेत. तर अ, दादा, आपले काय नाव आहे?
खानदेशी लोकेश चव्हाण यूट्यूब चॅनल आहे आपलं.
दादा, तुमचे हार्दिक अ, स्वागत आहे अ, याच्यामध्ये. तर तुम्ही अ, काय कारण आहे तुमचं की खानदेशमध्ये एंट्री कशी झाली, अहिराणी कलाकार म्हणून तुम्ही कसे ओळखले जातात, जरा सांगा.
तर मी पहिले दोन तीन गाणे काढले, तर मामा त्यांचे मी डायरेक्शन वगैरे बघत होतो. तर खानदेशमध्ये कसे डायरेक्शन करताय काय आहे, तर मामांना त्यांना मी भेटण्यासाठी खूप इच्छा होत होती माझी. पण मी अचानक माडामध्ये मी भाजीपाला विकायला आलो, तर मामांना ते डायरेक्ट मला तिथं दिसले. मामांना डायरेक्ट मी भेटून घेतलं, तर मामांनी त्यापासून मला त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड केलं. तर खूप भारी वाटलं मला आणि दोन तीन ठिकाणी मला पुरस्कार दिला मामांनी. आणि खूप खूप अभिनंदन मामा तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद. अशी प्रगती करत राहा.
आणि माझे यूट्यूब चॅनल आहे खानदेशी लोकेश चव्हाण, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप आणि मोनिटाईज आहे आपलं चॅनल, तर नक्की सॉन्ग बघा. आणि आता चालू मी जस्ट सॉन्ग टाकलं आहे, खूप मस्त सॉन्ग आहे, एंडिंग पण भारी आहे सॉन्गचे आणि मामांनी डायरेक्शन केलं आहे खूप एकदम, म्हणजे खानदेशमध्ये नवीनच काहीतरी इतिहास घडवून टाकला आहे आपल्या सॉन्गमध्ये.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एक अजून कलाकार अ, जुडून आले आहेत. तर अ, दादा, आपले काय नाव आहे?
भिकामाडी, भिकामाडी परसूत.
प्रस्तुत. ओके. अ, तर अ, भिकामाडी, तुम्ही अ, खानदेशामध्ये तुम्ही एंट्री कशी केली आणि कोणा अ, कोणाच्या माध्यमातून केली आणि तुम्ही तुम्हाला काय सक्सेस भेटलं?
तर माझी परिस्थिती अशी नाराज होती, तर माझ्या मामाची आणि माझी ओळख पडली. मामांनी मामा आणि मामी माझे गुरु आहेत आणि ते मरस्तर लोक माझे गुरु राहणारच आहेत. हे माझी आताच नाही, मरस्तर लोक राहील. तर ओळख अशी पडली, तर मामांनी मला आज आहे ना एवढं दूरदर्शन दाखवलं ना, सगळे आजूबाजूचे लोक, तू मामात राहायला लागला तर तू एवढा बदलून गेला काय? आणि मी जेव्हा पहिले होतो ना, तर तेव्हा पुरी डॉनगिरीची पणा करायचो, ते पुरं मनी सोडून दिला आता. त्याच्यामुळं माझा गुरुचा आणि माझा आईचा माझ्या माझ्या हात आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अ, परत एक कलाकार जुडून आले आहेत. अ, दादा, आपले काय नाव?
प्रवीण पाटोळे.
दादा, आपले अ, हार्दिक स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनलमध्ये. अ, तुम्ही अ, कसं घडून आलेत खानदेशामध्ये, तुमची एंट्री कशी झाली थोडं सांगा.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. मी प्रवीण पाटोळे. माझं एक नवीनच चॅनल आहे प्रवीण पाटोळे ऑफिशियल नावाने. आणि आमच्या फॅमिलीमध्ये माझ्या मिसेस शिक्षिका आहेत, तर त्या त्यांना आवड आहे गाणे बनवायची, गाणे तयार करायची. त्याच्यानंतर माझा मुलगा आहे गीतांशू पाटोळे, तर त्याला त्याला पण त्याच्यातली आवड आहे खूप. तर मग आम्ही त्याच्याकडे वळलो, मामांनाही भेटलो, मामांनी मला सपोर्ट केला बराच. त्याच्यानंतर मामा आम्हाला पुढचे पण दोन गाणे आहेत आमच्या आता लगेच, तर शूट लवकरच चालू होणार आहे. तर तुम्ही मामांचा खूप सपोर्ट आहे, तर धन्यवाद मामा.
धन्यवाद. यूट्यूब चॅनलचं नाव सांगा.
प्रवीण पाटोळे ऑफिशियल यूट्यूब चॅनलचं नाव आहे आमच्या.
ठेवा.
नवीन घ्या, नवीन.
नाही नाही कटून दिला.
नाही नाही देऊन दिलं त्यांनी केलं की ओके.
मी अभिनेत्री रुपाली रायसिंग. तर माझं पहिलं सॉन्ग आहे भिका महाजन यांच्यासोबत माले I love you तरी बोल ना. आता दुसरं सॉन्ग परत मला अभिनेत्री म्हणून घेणार आहेत, तर मामांनी मला अभिनेत्री म्हणून काम दिलं आहे. तर मित्रांनो, तर मामा त्यांचा खूप सपोर्ट आहे आणि मामा आणि भिका महाजन यांच्या गाण्यात पण मी काम केलेलं आहे. आणि आता मला अभिनेत्री म्हणून मामा मला त्या सॉन्गमध्ये परवा एकोणवीस तारखेला माझा शूट आहे. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नमस्कार, मी दीप सिंगर दीपक पाटील. Arvachin Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आज समाधान मामा बेलदार यांचा वाढदिवस होता. ह्या वाढदिवसानिमित्त जमलेले सगळे नाशिक परिवार आणि या परिवारामध्ये काही कलाकार लोक आहेत, अशी कलाकार आहेत की शून्यामधून जग निर्माण करणारे आहेत, काही फेमस कलाकार झाले आहेत. त्यामधून आपल्या आता सोबत आहेत आमचे भगवान गोपाळ दादा. तर भगवान दादा, तुमच्या आमच्या न्यूज चॅनलमध्ये हार्दिक अभिनंदन, स्वागत आहे. तर तुम्ही सक्सेस होण्यामागे किंवा तुम्ही घडण्यामागे काय असं आहे कारण की तुम्ही मोठे कसे झाले, कोणाच्या माध्यमातून झाले,
माझं एक माझं नाव, नमस्कार मंडळी, माझं नाव भगवान गोपाल.
नाव सांगा.
तर मला कलेचा, खानदेशी कलेचा खूप आदर होता आणि मला कला करायची असं माझं ठरलं होतं पहिल्यापासनं. पण मी काही गोष्टींमुळं, अडचणीमुळं मी थांबलो होतो. पण मी अचानक विचार केला की चला बुवा काहीतरी कला दाखवूया पब्लिकला आणि तुमच्यासमोर मी कला सुरू पण केली. मित्रांनो, तुम्ही बघितलं पण असेल. तसंच पण कला सुरुवात कशी करायची हे माहीत नव्हतं. तसेच आमचे डायरेक्टर समाज मामान ते त्यांच्याशी भेट झाली माझी. तर त्यांनी मला मार्गदर्शक दाखवलं. मामान त्यांचं अभिनंदन करतो मी. तर तसंच मित्रांनो, तर तुम्ही बघा माझं यूट्यूब चॅनलचं नाव भगवान गोपाल म्युझिक. तर मित्रांनो धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
धन्यवाद दादा तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर मित्रांनो, अजून बरीचशी काही कलाकार आलेली आहेत, एकेकांची आपण बाईट घेणार आहेत किंवा ते इथं येऊन बोलणार आहेत. यानंतर आमच्यासोबत आहेत आमचे खानदेशस्टार सम सोपानदादा हाटकर. तर मित्रांनो नमस्कार. आज आपल्यासोबत जुळून आले आहेत सुप्रसिद्ध डायरेक्टर समाधान दादा बेलदार आणि मामीश्री आमच्या माधुरीताई बेलदार सोबत आहेत. तर त्यांच्यासोबत आज आपण गप्पा मारणार आहेत. त्यांनी खानदेशात बरीचशी कलाकार घडवली आहेत आणि त्या घडवण्याच्या मागे त्यांचा उद्देश काय होता आणि त्यांच्या आज काय पावती मिळाली त्याबद्दल आपण बोलूया त्यांच्यासोबत. तर मामा, तुम्ही कशी कामगिरी केली आणि कुठकुठले कलाकार घडवले ते जरा सांगाल.
तर मी पहिले म्हणजे काहीच नव्हतो, टिकटॉकमध्ये फेमस होतो आम्ही. त्यानंतर टिकटॉक बंद झाल्यानंतर आम्ही यूट्यूबवरती कामं चालू केले. त्यानंतर आमचं पहिलंच गाणे माडी कर मन लगन, आज ते पन्नास साठ मिलियन आहे मित्रांनो. चांगला प्रतिसाद दिला लोकांनी. त्यानंतर असे नवीन नवीन लोकं जुळत गेले आमच्याशी. आम्ही नवीन कलाकाराला एकच उद्देश आहे आमच्या खानदेशमध्ये नवीन कलाकाराला घडवणं. जसे आमच्या आता नाशिक परिवाराचे तुम्ही मगाशी म्हटले की बुवा नाशिक परिवारामध्ये तुमचे खूप लोकं तुम्ही जम जमवले, एकत्र आणले. तसेच आमचे सोपान हटकर प्रस्तुत, तसेच आमचे शुभमदादा कोटमे, लोकेशदादा चव्हाण, भगवानदादा गोपाल, तर असे अनेक कलाकार, जसे सिंगर दीपक पाटील दादा, असे अनेक कलाकार घडवण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच सिंगर आमचे संजय दादा हिरे यांचे यूट्यूब चॅनल पण आहे. सर्व लोकांचे यूट्यूब चॅनल आहेत. सर्वांना आम्ही सपोर्ट करतो, वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करतो आणि सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतो. त्यामुळे सर्व टीम आम्ही एकत्र असतो आणि एकत्र कामं करतो. आणि त्यामागे आजपर्यंत माझ्या मिसेसचा माझ्या मागे पाठीमागे खूप मोठा हात आहे. कारण की ती जर नसती तर मी आज या थरावर नसतो. कारण की जेव्हा मी काम बाहेर डायरेक्शनला जातो तेव्हा बायकोचा विश्वास हा नवऱ्यावरती असतो, तो आज ठाम आहे आणि यापुढे बी राहावा हे मी तिच्यासमोर आता बोलतो. कारण कसं आहे, लेडीज असतात, अभिनेत्री असतात, तर बायकोच्या मनाला असं वाटतं की नाही बा माझा नवरा गेला दिवसभर डायरेक्शन करतो, हो, आणि एवढ्या लेडीजबरोबर राहतो.
खरं आहे.
तर तसं काही नाही आहे. आपल्या मनाची इच्छा असते की आपण सर मन साफ असेल तर सगळं काही होऊ शकतं. तसेच सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा नाशिक परिवाराकडून, खानदेश परिवाराकडून.
बरं, तुम्हाला अजून असं सांगतो, तुम्ही आत्तापर्यंत किती गाणी झाली असतील आणि किती लोक फेमस झाली तेवढं सांगाल.
आणि आतापर्यंत माझ्या मते अडीचशे ते तीनशे गाणे मी डायरेक्शन केले आहेत आणि खूप छान असा प्रतिसाद दिला आहे.
वा वा.
काहींचे मॉनिटाईज झाले चॅनल ऑलरेडी, काहींचं म्हणजे प्रोत्साहन त्यांनी केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या जीवनाला त्यांनी म्हणजे त्यांचे जीवन त्यांनी चालू केलं यूट्यूब चॅनलवरती. तर त्यांना पण माझे जे मोठे झाले त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. जे छोटे आहेत त्यांना तर मी मोठं करणारच आहेत, कारण की खानदेशमध्ये एकच उद्देश आहे माझा, छोट्या कलाकाराला मोठं करणं हे नेहमी उद्देश राहणार आहे. आणि खानदेश रसिक मायबापांनी जो आजपर्यंत मला सपोर्ट केला, जो सपोर्ट करत आलात, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.